नमस्कार. चरक संहिता चिकित्सास्थान पंधरावा अध्याय, ग्रहणी चिकित्सा, श्लोक नंबर एकशे साठ. आत्तापर्यंत आपण बघितलेल्या भागातला आसवरिष्ट हा चिकित्सा कल्पांपैकीचा महत्त्वाचा भाग आपण आता बघतोय. हे आसवरिष्टांचं जे कंटिन्युएशन आहे ते कफज ग्रहणीच्या चिकित्सेचं कंटिन्युएशन किंवा एक्सटेन्शन आहे, कारण मुख्यतः कफज अवस्थेत आसवरिष्ट यांचा वापर करावा किंवा क्षार यांचा वापर करावा असा निर्देश आहे त्याच्यामुळे. आणि त्याच्यामुळे सुरुवातीपासून जे श्लोक नंबर एकशे सेहेचाळीसपासून याच्या आधीच्या आसवरिष्टांचा भाग सुरू झाला, ज्याच्यात मधुकासव हे एक बघितलं, मधुकासवाचे दोन भाग बघितले, त्याच्यानंतर दुरालभासव बघितलं आणि मूलासव बघितलं आपण, आणि आता बघणार आहोत ते पिंडासव. प्रास्थिकम पिप्पलीं पिष्ट्वा गुडमध्यम गुडम मध्यम बिभीतकात उदकप्रस्थसंयुक्तं यवपल्ले निधापयेत. तस्मात् फलं सुजातत्तु सलिलांजली संयुतं पिबेत् पिंडासवो हि एषः रोगानिक विनाशनः. स्वस्थो अप्येनं पिबेन्मांसं नरः स्निग्धरसाशनः इच्छंस्तेषाम् अनुत्पत्तिं रोगाणां येत्र कीर्तिताः इति पिंडासवः. तर हा पिंडासव नावाचा जे एक आसव आहे की ज्याच्यात पिप्पळी पिंपली पिंपळी चूर्ण एक प्रस्थ, गुड एक प्रस्थ, बिभीतक मज्जा म्हणजे भेड्याच्या बीचं चूर्ण एक प्रस्थ, सॉरी भेड्याचा गर एक प्रस्थ, जल एक प्रस्थ, आणि या सगळ्या द्रव्यांना एका घृतयुक्त भांड्यात आपल्याला ठेवून त्याला यवपल्ले निधापयेत, यवाच्या राशीत ठेवायचा आहे. तस्मात् फलम सुजातत्तू म्हणजे ते व्यवस्थित संधान त्याचं झालं की त्याचं त्याला व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे आणि ते एक पल त्याच्यात चार पल पाणी मिसळून त्याचं सेवन करावं. पिंडाचं एक पल साधारण अंदाजे दोन ते चार तोळेच्या मध्ये आपण प्रॅक्टिकली जो डोस वापरतो की साधारण वीस एम एल ते चाळीस एम एलच्या मध्ये, तर तसं त्याच्यात चार पल त्याच्या चौपट पाणी मिसळून <clears throat> ते प्राशन करावं. हे रोगानिक विनाशन, हे याचं फलश्रुती एवढी सुंदर आहे की रोगानिक जे काही रोगांचा समुदाय असेल किंवा रोगांचा जो ग्रुप असेल तो विनाशनः, त्यांचं नाशन करणारा आहे. स्वस्थो अपि एनम पिबेन मासम, जर आणि नरस्निग्ध रसाशनः, व्याधीसाठी तर हे उपयोगी आहेच, पण ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की हे जर स्वस्थ वृत्त स्वस्थवृत्त त्याच्यात प्राश पानार्थ म्हणजे जी ऋतुचर्येत वेगवेगळ्या प्र ऋतूंच्यात वेगवेगळ्या प्रकारे असं वरिष्ठांचं पान करावं असा जो निर्देश आला आहे, तर त्याच्यासाठी पिंडासव वापरलं तरी चालतं. फक्त त्याला एक कंडिशन आहे की स्निग्ध रसाशन, हा म्हणजे मांसरस किंवा स्निग्ध रसाचं स्निग्ध आहाराचं सेवन करावं पिंडासवाचं सेवन करत असताना. आणि त्याचा टाईम पिरियड दिला आहे की पिबेन मासम, एक मास ह्याचं सेवन करावं. आणि असं केल्यावर जे स्वस्थ वृत्तासाठी करायचं आहे तर त्याच्यात काय होतं, इच्छम स्तेषाम अनुत्पत्तीम रोगाणाम यत्र कीर्तिता, व्यक्तीला ज्या कोणत्या व्याधी होण्याची भीती आहे किंवा ज्या कोणत्या व्याधींपासून आपलं रक्षण व्हावं असं वाटत असतं त्या सर्व व्याधींपासून हे आसवाचं जर या पद्धतीने सेवन केलं तर रक्षण होतं व्यक्तीचं. याच्यात महत्त्वाचे दोन भाग आहेत की एकतर स्निग्ध रसाशन असलं पाहिजे आणि एक मास त्याचं सेवन करावं. हे स्वस्थ वृत्त व्यक्तीसाठी आहे, स्वास्थ्यासाठी पिणाऱ्या व्यक्तीसाठी आहे. जो व्यक्ती व्याधीसाठी व्याधीग्रस्त व्यक्ती रुग्ण ह्याचं सेवन करत असेल तर वैद्याने निर्देश केलेल्या कालावधीसाठी आणि अनुपानासह आणि आहारासह ह्याचं सेवन करावं. पिंडासवाची एक मजा अशी आहे की याचं जर संपूर्ण प्रमाण बघितलं तर असं लक्षात येतं की एक प्रस्थ जलात एवढ्या मोठ्या प्रमाणात चूर्ण घालून हे आसव बनवणं हे अशक्य आहे. म्हणजे आपल्याला जी आसव अरिष्ट ही संकल्पना डोळ्यासमोर असते, पातळ काढा, तशाच स्वरूपाचं हे बनत नाही. तर ह्याचा गोळा किंवा चिकट कलकासारखं ही गोष्ट बनते, किंवा अगदी तुम्ही जास्ती पाणी थोडंसं घातलं किंवा असं केलं तरी प जसं पिंड तेल असतं साकायुक्त तसं हे बनतं. आणि म्हणूनच इथे या त्याच्या स्वरूपामुळेच त्याला पिंड असं स्वरूपाचंच हे आसव बनतं, त्याच्यामुळे त्याला पिंडासव म्हटलेलं आहे. आसव हा शब्द इथे आसुत किंवा संधान या प्रक्रिया त्याच्यावर होते म्हणून त्या प्रक्रियेसाठी त्याला वापरलेलं नाव आहे कल्पाला पिंडासव. हे बऱ्यापैकी व्यक्तींनी करून बघितलेलं आहे आणि बाजारात पण हे अवेलेबल आहे. माझ्या माहितीत तरी दोन व्यक्तींनी एक पिंडासव करून बघितलेलं आहे आणि जसं इथे ग्रंथात आहे त्याप्रमाणे करायचा प्रयत्न केला तर ते सेवन करणं लिक्विड अशा फॉर्ममध्ये ते सेवन करणं हे कठीण होतं. ह्याच्या परिमाणांच्यात घटकद्रव्य तीच ठेवून जलाचं परिमाण थोडंसं बदलून बाजारात पिंडासव या नावाने कल्प हा उपलब्ध आहे, ज्यांना वापरायचा आहे त्यांनी.
आणि स्वस्थवृत्त व्यक्तीने सेवन करावं असे खूप मोजके कल्प आपल्याला संहितांच्यात मिळतात, तर त्यातला हा एक महत्त्वाचा कल्प आहे. जसं आपल्याला एक माहिती आहे की वातगजेंद्र सिंहरस आहे, तर तो स्वस्थ व्यक्तीने सुद्धा सेवन करावा असं निर्देश आहे. तर तसं पिंडासव हे स्वस्थ व्यक्तीने सेवन करावं असं आहे आणि खूप महत्त्वाचं आहे, कारण ग्रहणी अधिकारात आलेला आहे. सध्याची आपल्या सर्वांचीच लाईफस्टाईल बघता किंवा सर्व रुग्णांची लाईफस्टाईल बघता आपल्याकडे जर कोणी स्वस्थ वृत्ताच्या अपेक्षेने चिकित्सा घेऊ इच्छित असेल किंवा आपण स्वतः वैद्यसुद्धा या कॅटेगरीत येतो, तर पिंडासव हा ड्रग ऑफ चॉईस म्हणता येईल असा कल्प आहे. त्याच्यानंतर पुढचा कल्प आहे मध्वरिष्ट. नवे पिप्पली मध्वाक्ते कलसे अगरुधूपिते मध्वाडकं जलसमं चूर्णानिमानि दापयेत् कुडवार्धं विडंगानं पिप्पल्याः कुडवं तथा चतुर्थिकांशा त्वक्षीरीं केशरं मरिचानि च त्वग् एलापत्रकषटी क्रमुका अतिविषाघनान् हरेण् हरेणु वेल एल्वु तेजाव्हा पिप्पली मूलचित्रकान् कार्षिकांस्तत् स्थितं मासम अत ऊर्ध्वं प्रयोजयेत् मंदं संदीपयति संदीपयत्यग्निं करोति विषमं समं हृत्पाण्डुग्रहणी रोग कुष्ठार्ष श्वयथुज्वरान् वातश्लेष्मामयाश्च अन्यन् मध्वारिष्टो व्यपोहती. कंटेंट्स याचे सोपे आहेत <clears throat> की कलसे कलसे अगरुधूपिते, अगरूच्या लाकडाचा धूप वापरून हे काही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. यांचा त्या कलमा कल्पाच्या निर्मितीमध्ये खूप महत्त्वाचा रोल असतो की जेव्हा आपल्याला संधान प्रक्रिया जर जे जे लोक करतात किंवा कशी करतात हे माहिती आहे, तर त्याच्यात आपल्याला लक्षात येईल की आपल्याला जो संधान पात्र असतं ते आधी धूपन करून घ्यायचं असतं. तर मध्वारिष्टाकरता ते अगरूने धूपन करून घ्यावं <clears throat> आणि त्याच्यानंतर त्याच्यात त्या कल तो जो कळस कलश असेल त्याच्यात पिंपळी चूर्णचा कल्क ह्याने त्याला लेपन करावं आणि त्याच्यात एक आडक मधु, एक आडक जल हे मिश्रित करून आत ठेवून द्यावं आणि त्याच्यात विडंग, पिंपळी, त्वक्षिरी, नागकेशर, मरीच, ए त्वक, एला, तमालपत्र किंवा तेजपत्र, शटी, क्रमुक, अतिविषा, घन, हरेणू, घन म्हणजे मुस्ता, हरेणू म्हणजे निर्गुंडी बीज, एलवालू, तेजौव्हा, पिंपळीमूळ आणि चित्रक हे सर्व द्रव्य आत ठेवावे आणि त्याचा संधानार्थ यवराशीत ठेवून अरिष्ट तयार करावं. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की याची फलश्रुती ही अरिष्ट खूप वेगवेगळी फलश्रुती आणि मजेशीर फलश्रुती असणारी आहेत.
तर ह्याची फलश्रुती काय आहे की विषम अग्नीला सम करते. आता इथे विषम अग्नीला सम, मंदाग्नीला दीपन करते आणि विषम अग्नीला सम अग्नी करते. इथे विषम अग्नी हा व्याधी म्हणून घ्यायचा आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीचा अग्नी मंद असेल किंवा तीक्ष्ण असेल तर तो अग्नी जेव्हा विषम अग्नीत परावर्तित होतो काही हेतुसेवनामुळे, तेव्हा या अरिष्टाचा वापर करून आपल्याला तो अग्नी त्याचा सम अवस्थेत आणता येतो. म्हणजे व्याधीग्रस्त जर अग्नी दृष्टी झाली असेल तर त्याला सम अवस्थेत आणता येतो. आणि याची रेंज कोणत्या कोणत्या व्याधीपर्यंत ह्या कल्पाची पहुंच आहे असं बघायचं झालं तर हृद्रोग, पांडुरोग, कुष्ठ, अर्श, श्वयथु, ज्वर आणि अन्य वातकफज व्याधी. म्हणजे वातकफज व्याधी हा बेसलाईन आपल्याला एक क्रायटेरिया झाला. आणि त्याच्यात जेव्हा ग्रहणीमुळे हृद्रोग, पांडू, कुष्ठ, अर्श, श्वयथु, ज्वर इत्यादी गोष्टी असतील किंवा या गोष्टींमधली या व्याधींमधली ग्रहणी ही अवस्था असेल, अशा वेळी आपण मध्वारिष्ट नावाचा कल्प वापरू शकतो. तर इथे आसव अरिष्ट हा भाग संपतो आणि त्याच्या पुढे आता चूर्ण किंवा क्षार संकल्पना यांची सुरुवात होते. तर त्यातला सर्वात पहिला आहे श्लोक नंबर एकशे अडुसष्ट, पिप्पल्यादी चूर्ण. समूलां पिप्पलीं क्षारौ द्वौ पंच लवणानि च मातुलुंगबयारासना षटी मरिचनागरं कृत्वा समांशं तच्चूर्णं पिबेत प्रातः सुखांबुना श्लैष्मिके ग्रहणी दोषे बल समूलां पिप्पली क्षारौ द्वौ पंच लवणानि च मातुलुंग अभयारासना षटी मरिचनागरं कृत्वा समांशं तच्चूर्णं पिबेत प्रातः सुखांबुना श्लैष्मिके ग्रहणी दोषे बल वर्णाग्निवर्धनम एते एव औषधैः सिद्धं सर्पिः पेयं समारुते गौल्मिके षट्फलं प्रोक्तं भल्लातक घृतं च यत्. पिप्पल्याचे चूर्ण आहे हे. या चूर्णाचे घटक पिप्पलीमूल, पिप्पली, द्वौक्षार, यवक्षार, सज्जिक्षार, पंचलवण म्हणजे सैंधव, बीडलवण, सौवर्चल, नंतर सामुद्र आणि पंचलवणातला पाचवा घटक कृष्णलवण, हे पंचलवण, नंतर मातुलुंग, अभया, रासना, शटी म्हणजे सुगंधी कचोरा किंवा कपूर काचरी, मरीच, शुंठी हे सर्व द्रव्य सममात्रेत घ्यायची आणि हे चूर्णाचा निर्मिती होते.
<clears throat> आणि अनुपान याचं सुखांबू म्हणजे साधं जे जल आहे त्याच्यासोबत किंवा कोष्णांबू म्हणजे फार गरम नाही असं कोमट पाणी. ह्याचं इंडिकेशन आहे जे पहिल्यापासून आपलं चालू आहे तेच श्लैष्मिके ग्रहणी दोषे, कफजन्य ग्रहणी दोष, याच्यात बल आणि वर्ण अग्निवर्धन ह्या महत्त्वाच्या तीन गोष्टी की ज्या आपल्या स्वास्थ्याचे बेसिक पॅरामीटर्स आहेत त्यांचं वर्धन करण्यासाठी उपयोगी. येते एव औषधे हे याच औषधी औषधींचा म्हणजे जी पिप्पली पिप्पली मुलं यवक्षार वगैरे आपण वा औषधं आत्ता बघितली त्यांचा कल्क करून त्याने सिद्ध घृत, तसंच गौल्मिके षटपलम गुल्माधिकारातलं षटपल घृत आणि भल्लातक घृत यांचं पान हे वातकफज ग्रहणी रोगात करता येऊ शकतं. म्हणजे इथे तीन घृतं पण सांगितले आहेत की गुल्म अधिकारातलं षटपल आणि भल्लातक घृत आणि जे समूलाम पिप्पली क्षारो श्लोक नंबर अडुसष्ट जो आपण वाचला तर त्यातली सर्व द्रव्य यांच्या कल्काने सिद्ध घृत असे तीन प्रकारची घृतं आपण वापरू शकतो. पुढचा आहे क्षारघृतकल्प. बिडम कालोत्थलवणम सर्जिका यावशू यवशूकजम सप्तलम कंटकारीं च चित्रकं चेति दाहयेत् सप्तकृत्वः श्रुतस्तस्य क्षारस्य द्व्याडकेन तु आढकं सर्पिषः पक्त्वा पिबेद अग्निविवर्धनम. बीडलवण, काललवण, सर्जिकालवण, यवक्षार, सप्तला कंटकारी, चित्रक ह्या सर्व द्रव्यांना क्षारविधीत सांगितल्याप्रमाणे एका गाड्यात किंवा एखाद्या मडक्यात घेऊन त्याला दाहयेत, त्याला जाळावं आणि तो जो त्याची राख जी तयार होते त्याला त्याचं गालन करावं. पाण्यात मिसळून जे क्षारविधीतच सांगितल्याप्रमाणे सात वेळा त्याला पाण्यात मिसळायचं, गाळून घ्यायचं, पाण्यात मिसळायचं, गाळून घ्यायचं, याप्रमाणे सात वेळा करायचं. हे जे गाळलेलं पाणी असेल ते दोन आडक घ्यायचं क्षाराचं पाणी, त्याच्यात एक आडक घृत मिसळून त्याचा सम्यक पक पाक करायचा त्याचा. आणि हे जे क्षारघृत या नावाने जे घृत तयार होतं तर त्याचं सेवन केल्यामुळे अग्निविवर्धन ही अग्निवर्धनासाठी वापरायचं घृत आहे. इथे सरळ स्ट्रेट फॉरवर्ड आपल्याला क्षाराचा वापर केलेला दिसतो, फक्त त्याला घृताचं जे संस्कारस्य अनुवर्तन करण्याची जी क्षमता आहे ती इथे वापरून घेऊन क्षाराचा ग्रहणीवर अतिजास्ती तीक्ष्ण परिणाम होणार नाही अशी काळजी घेऊन या कल्पाची निर्मिती केलेली दिसते. तर श्लोक नंबर एकशे बहात्तर, इथे क्षारघृत संपतं. बाकी पुढचे जे कल्प आहेत ते आपण पुढल्या व्याख्यानात बघू. धन्यवाद.